आरोग्य आणि पूर्वजन्म याचा काही थेट संबंध आहे का? हो, याचा थेट संबंध आहे. कारण आत्ता तुम्ही जे काही आरोग्य अनुभवताय याचा तुमच्या पूर्वजन्माशी आणि पूर्वकर्माशी थेट संबंध आहे. जर का पत्रिकेनुसार पूर्वजन्मामध्ये काही पाप कृत्य आपल्याकडनं घडली असतील तर त्याचा थेट संबंध आपल्या आत्ताच्या आरोग्याशी होतो. कारण जोपर्यंत वेळ आणि काळ या गोष्टी जुळून येत नाही तोपर्यंत पूर्वकर्माच्या दोषांचं फळ ईश्वराला आपल्याला देता येत नाही. त्यामुळे ज्या वेळेस आपली ग्रहदशा ही नसते किंवा नीच स्थानामध्ये असते त्यावेळेस आपल्याला आरोग्याच्या तक्रारी भेडसावतात आणि त्याचा संबंध हा आपल्या पूर्वजन्माशी किंवा पूर्वकर्माशी किंवा शापित पत्रिकेशी असतो. त्यामुळे जर तुम्हाला अनेक डॉक्टरांकडे जाऊन सुद्धा किंवा कुठल्याही कारणामुळे जर सतत आरोग्यविषयक समस्या भेडसावत असतील तर तुम्ही योग्य ज्योतिषाकडनं किंवा योग्य मार्गदर्शनाकडनं तुमची patrika नक्की तपासून पहा.